ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेस मध्ये आपलं स्वागत आहे. मी मावळ तालुक्यामध्ये वडगाव या ठिकाणी आहेत. वडगाव या ठिकाणी जो सकल मराठा समाज हा मुंबईला जाणार आहे, जरांगे पाटील यांचा लढा गरजवंत मराठ्याचा चलो मुंबई. आपण पाहू शकता, आपल्या समोर ही सर्व मंडळी उपस्थित आहे, ही मुंबईला निघाली आहे. काय सांगू शकता तुम्ही या लढ्याबद्दल आणि जरांगे साहेबाबद्दल? तुमचा परिचय द्या.
मी मोहन परमेश्वर कचरे, मी बीड जिल्ह्यातून आलेलो आहे. माझं गाव आहे पिंपळगाव घाट. आम्हाला मराठा समाजाला एक ओबीसी मधून आरक्षणासाठी आमच्या मनोजदादांनी जो लढा उभारला आहे, त्या लढ्यासाठी आज जी मनोजदादांनी हाक दिली शेवटची अंतिम, की एवढीच वेळ समाजासाठी, म्हणून आम्ही एक करोडोच्या संख्येने मराठा मुंबईकडे बिगर अन्न पाण्याचा आणि पावसा पाण्याचा निघालेलो आहोत. आणि सरकारने आमची दखल घेऊन यावेळेस जर सरकारने आम्हाला आरक्षण नाहीच दिलं तर त्याचे भयंकर परिणाम या सरकारला मराठा समाजाच्या वतीने भोगावे लागतील. ह्याची सरकारने दखल घेऊन जर आमच्या मनोजदादांच्या जीवाला जर काही झालं तर मराठा समाजाचा उद्रेक असा भयंकर होईल की सरकारला ना भूतो ना भविष्य ते काहीही कळणार नाही, एवढी भयान परिस्थिती समाजाची. आणि सरकारने दखल घेऊन आम्हाला यावेळेस आरक्षण द्यावं ही आमची विनंती आहे.
आणि किती म्हणजे किती माणसं तुम्ही निघालेले टोटल मुंबईला?
टोटल मुंबईला माझ्या गावातून 100 आहेत. असे प्रत्येक गावातून 100, 200, 500 करून माझ्या अंदाजानुसार आजच्या रोडच्या संख्येनुसार कमीत कमी 1-2 कोटीच्या आसपास मुंबईला लोक निघाले आहेत.
2 कोटीच्या आसपास मुंबई. तुमचं खाण्याचं राहण्याचं कसं काय आहे?
आम्ही स्वतः घरून आणलेलं आहे, सोबत अन्नधान्य सोबत आणलेलं आहे. मुंबईत वेळ पडली तर आम्ही 15 दिवस पण राहू शकतो. कुणी जरी आम्हाला काही नाही दिलं तर आम्ही सगळं सर्व साहित्य, पाणी हे सर्व आणि जो रस्त्याचा मराठा समाज आहे तो सर्व पुरवत आहे, पाणी पुरवत आहे, अन्नधान्य पुरवत आहे, जेवण पुरवत आहे. त्यामुळे आम्हाला कुठलीही काळजी नाही आणि उपाशी मेलो तरी चालतो, पण आरक्षण घेऊनच परत जाऊ. अरे एक मराठा! अरे जात कसा नाही? अरे आता कुठं जायचं? कुठं पण
पाहू शकता तुम्ही मराठ्याच्या प्रतिक्रिया. खरंच मुंबई ही भरणार म्हणजे भरणार मराठ्यांच्या संख्येने.